छत्रपती संभाजी महाराज की. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, ओला दुष्काळ जाहीर. बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या एकजुटीचा. छत्रपती शिवाजी महाराज की. ओला दुष्काळ जाहीर, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, ओला दुष्काळ जाहीर, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी. अरे कोण म्हणताय देत नाही, अरे कोण म्हणताय देत नाही. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या एकजुटीचा. ओला दुष्काळ जाहीर, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी. आज बार्शी तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे आणि त्या अतिवृष्टीमुळं शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे, त्या उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्याला सरकारनं सढळ हातानं मदत करणं अपेक्षित होतं, परंतु सरकार ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसतंय, मदतीचा फक्त आव आणतंय, ती मदत अतिशय तुटपुंजी आहे. म्हणून शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करावी, याचबरोबर ओला दुष्काळ जाहीर करावा, या मागणीसाठी आज पोस्ट चौक या ठिकाणी आपण तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांच्या वतीने चक्काजाम आंदोलन करत आहोत. आमची सरकारला हात जोडून विनंती आहे की आम्ही पण आंदोलक काही रिकामे नाहीत, सगळे कामाची लोक आहेत, प्रत्येकाच्या मागे काम आहे. आमची शेतं इतकी घाण झाली की पुढचे सहा महिने आम्हाला शेत नीट करण्यामध्ये जाईल आणि मग तिथं पुढे काहीतरी पेरायचं का नाही आपलं, तिथून पुढे ती प्रक्रिया चालू होईल. परंतु ज्या पद्धतीनं तुम्ही आम्हाला मदतीचं सोंग करताय, मदतीचं ढोंग करताय, खरंच ही लाजिरवाणी गोष्ट आहे. आज मी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीने सांगू इच्छितो की आताचे असणारे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब विधानसभेच्या निवडणुकीवेळी त्यांनी आश्वासन दिलं होतं की आम्हाला सत्तेमध्ये बसवा, आम्हाला सत्ता द्या, आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 करू. फडणवीस साहेब, शेतकऱ्याचा आता फक्त सातबाराच राहिलाय, शेती तर उरलेलीच नाही, परंतु तुम्ही सातबारा काय अद्यापर्यंत कोरा केलेला नाही. का शेतकऱ्यांचं पण बघताय, कशामुळे शेतकऱ्याला त्रास देताय असा आमच्या पुढे प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. आमची तुम्हाला विनंती आहे की तुम्ही दिलेलं आश्वासनच पूर्ण करा, दुसरी नवीन आश्वासनं किंवा नवीन आमची कुठलीही मागणी नाही. तुम्ही जे आश्वासन दिलं होतं ते पूर्ण करा, शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर मागच्या एक तीन चार वर्षापूर्वी, चार पाच वर्षापूर्वी साधारणपणे कोल्हापूर सांगली परिसरामध्ये पूर आला होता आणि त्या पुराच्या वेळी तुम्ही विरोधी पक्षामध्ये होता. त्यावेळेस तुम्ही त्यावेळेस असणाऱ्या सरकारला अशी मागणी केली होती की ओला दुष्काळ जाहीर करा. त्याच्यापेक्षा जवळपास पाच पट पाऊस आता पडलेला आहे. शेतकऱ्यांच्या नुसता शेतामध्ये पूर येऊन गेलेला नाही, त्याचं पीक गेले, नुसतं पीक गेलं तर शेतातली माती सुद्धा वाहून गेलेली आहे. असं असताना तुम्ही आता म्हणताय ओला दुष्काळ जाहीर करता येत नाही. ही कुठली दुपट्टीपणाची भूमिका आहे तुमची, ती शेतकऱ्यांना समजायला कारण नाही. म्हणून आमची विनंती आहे, मुख्यमंत्री साहेब, तुम्ही या राज्याचे पालनहार आहेत, तुम्ही या राज्याचे प्रमुख आहेत, तुम्ही लक्ष दिल्याशिवाय शेतकऱ्यांच्या पदरामध्ये कसं काय पडणार आणि शेतकरी कसा काय उभा राहणार असा प्रश्न या संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला पडलेला आहे. दुसरी एक सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की महाराष्ट्र राज्य हे देशामध्ये प्रगत राष्ट्र समजलं जातं आणि या प्रगत राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होते, ही बाब अतिशय गंभीर आहे. आपण बघितलं तर मागच्या दोन महिन्यापासून पंजाबमध्ये पूर आहे. पंजाबमधल्या शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत त्या सरकारने केली, जे आपल्या राज्यापेक्षा कितीतरी खालच्या क्रमांकाचं राज्य आहे, प्रगतीमध्ये असणार. एक लाख केली, एक लाख रुपये त्या ठिकाणी मदत केली आणि तुम्ही फक्त आठ हजार रुपये देत आहे. अहो आठ हजारात ब्याची पिशवी आणायची म्हणलं फिरायचं पेरायचं म्हणलं तर पैसे पुरत नाही, अशी परिस्थिती आहे. आणि साहेब, तुम्ही असं म्हणूच नका की तुमच्याकडे खडखडाट आहे, पैसा नाही, हे नाही. तुमच्याकडची इतर पक्षातले लोक आले ती या सगळ्याला जर सांगितलं एक एक जिल्हा दत्तक घे तर अख्ख्या महाराष्ट्रावरच कर्ज फिटेल अशी परिस्थिती असणारी लोक आज तुमच्या पक्षात आहेत. त्यांच्याकडे तुम्ही कधी बघणार आहेत का नाही असा शेतकऱ्याला प्रश्न पडलेला आहे. का त्यांना नुसतं सोबत घेऊन फिरणार? तुम्ही सोबत घेऊन फिरा, एकमेकाच्या खांद्यावर बसा, काय करायचं ते करा, आम्हाला त्या गोष्टीशी घेणं देणं नाही. तुम्ही दिलेलं आश्वासन शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा अशी आमची मागणी आहे. लक्षात ठेवा, तुम्ही जर ही मागणी लवकरात लवकर पूर्ण केली नाही तर इथून पुढच्या काळामध्ये या राज्यात मोठं आंदोलन उभं राहील आणि त्या आंदोलनाला पूर्णपणे फडणवीस साहेब तुम्ही जबाबदार असाल. त्याच्यामुळं बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही दिलेलं आश्वासन पाळा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, ओला दुष्काळ जाहीर करा, एवढीच विनंती या निमित्तानं करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर मी विकास संघटनेला विनंती करतो की हो सरपंच या, सरपंच या,
विकास.
ये विकास, ये बोल दोन मिनिट पटकन.
आज महाराष्ट्रामध्ये जे अतिवृष्टीचं संकट उभं राहिलं आपल्या सर्व शेतकऱ्यांचं, कुणाचं सगळं शेत वाहून गेले, जनावरं गेलेत, जमिनी गेलेले आहेत, तर पीक तर पूर्णपणे आपलं नुकसान झालेलं आहे. पण परत सरकार आपली तीन हजार चारशे रुपये देऊन चेष्टा करते आणि आपल्याला कळलं नाही, आपल्या शेतकऱ्यांच्या पोरांना सुद्धा कळलं नाही की सरकार आपले अवकात दाखवले तीन हजार चारशे मध्ये. तरी आपण एखाद्या धर्माचा किंवा जातीचा पक्षाचा जर मेळावा असेल तर आपण लाखो संख्येने उभा राहतो. पण आज इथं शेतकऱ्याचा आहे प्रश्नासाठी, तुमच्यासाठी आहे, माझ्यासाठी आहे, पण मान शेतकरी सुद्धा यायला तयार नाही. त्यामुळे प्रत्येक नेत्याने सुद्धा आपली भूती ओळखली आहे. आज आपल्याला कर्जमाफीचं आश्वासन दिलं तेही पूर्ण झालेलं नाही, किंवा आपल्याला जी मदत आहे एकदम कमी आहे. त्यामुळं आपण नुसत्या सोशल मीडियावर का पाहून की आपण नेपाळसारखं करू, पण नेपाळसारखं आपल्या इथं होत नाही, आपण काय जागे होत नाही. ती परिस्थिती तुम्ही करूच शकत नाही, कारण आपल्या शेतकऱ्याच्या पोरात मी स्पष्ट बोलतो तेवढा दमच नाही, कारण आपण आपल्याच प्रश्नासाठी लढू शकत नाही तर नेपाळच्या गोष्टी तर लांबच राहिल्या. कारण आपण नेत्यांना बी सवय लावली, ही माझा ती माझा याचा झेंडा बघून आपण येतच नाही. त्यामुळे शेतकरी सर्वांना सांगतोय, तुम्ही एकजूट दाखवली तर तुमचं भविष्य आहे, नाहीतर ह्या नेत्यांना येत पाहिजे. आपण एक झालेलं चालत नाही. त्यामुळे सरकारला बी विनंती आहे, तुम्ही बी एखाद्याला जर मेल्यानंतरच मदत करत असाल तर आमच्यासारखे तुम्ही म्हणत असाल हजार शेतकरी दहा मेले तर काय होतील, पण त्यातल्या बी एक शेतकरी मेला त्यानं जर क्रांती केली तर तुमचं सरकार उलथा पलता झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही नेपाळचं सोडा, कारण नेपाळ सारखी परिस्थिती झाली, नेपाळ सारखं आम्ही काय सरकारी किंवा आमच्याच मालमत्ता जाळणार नाही, तुमच्या सगळ्या संपत्त्या संपत्ती जाळल्याशिवाय आम्ही राहणार नाही. त्यामुळे राजकारण न करता शेत शेतकऱ्याला सरसंकट कर्जमाफी द्यावी आणि योग्य तो मोबदला शेतकऱ्यांना द्यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज राज्यामध्ये या पावसा थैमानामुळं शेतकरी बळीराजा अडचणीत सापडलेला आहे आणि हा शेतकरीला मदत म्हणून शासनाने हेक्टरी पन्नास हजार तरी दिलं पाहिजे. त्या मागणीसाठी आज आम्ही चक्काजाम आंदोलन करत आहोत. कारण की नेहमी शेतकरीच्या बाबतीमध्ये मदती बाबतीत सरकार हात आवडून घेत आहे आणि शेतकरी हा आपला बळीराजा आहे, शेतकरी हा आपला अन्नदाता आहे आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत या राज्य शासनाने दिली पाहिजे, हीच मागणी आज आम्ही शेतकरी आंदोलन मांडत आहोत. आणि आज मी इथे थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.